Shri Swami Samarth. तर मी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ आणि आजचा विषय आहे की आता पितृपक्ष चालू आहे आणि पुढे येणार आहे घटस्थापना, म्हणजे नवरात्र येणार आहे. तर तीन ऑक्टोबरला घटस्थापना आहे, <clears throat> तर अकरा तारखेपर्यंत आहे आणि बारा तारखेला दसरा आहे. तर तुम्हाला आपल्या कुळदेवीची किंवा नवरात्रीमध्ये दुर्गा आईची सेवा आहे त्या काही करायच्या आहे, पण त्याच्या आधी घटस्थापना होण्याच्या आधी तुम्हाला अजून एक काम करायचं आहे की ते काम जर तुम्ही नाही केलं तर तुम्ही कितीही सेवा केला तरी तुम्हाला फळ मिळणार नाही. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्हाला हे करायचं आहे की आता पितृपक्ष चालू आहे, तीन तारखेला घटस्थापना आहे, त्याच्यात दोन तीन दिवसा अगोदर तुम्ही तुम्हाला तुमचं घर स्वच्छ करायचं आहे. आता साहजिक आहे सगळेजण करतातच, कारण जे घट बसवतात, अखंड दिवा लावतात किंवा काही घट बसवत नाही किंवा फक्त अखंड दिवा लावतात, ते स्वच्छता करतातच. पण कसं असतं, एखाद्या वेळेस घर जर जास्त मोठं असलं तर कंटाळा करतात काही काही महिला, त्याच्यामुळे कोणी को येत तुम्हाला समजा घर जर मोठं असेल आणि पूर्ण जर स्वच्छ करता येत नसेल तर तुम्ही निदान जिथे तुम्ही घट बसवणार आहात तर तो रूम तरी तुम्ही स्वच्छ करायचा आहे. झालंच तर पूर्ण घरच स्वच्छ करा, पण नाहीच झालं तर जिथे तुम्ही अखंड दिवा लावणार आहात, घट बसवणार आहात, ती जागा तरी तुम्हाला स्वच्छ करायची आहे. स्वच्छ म्हणजे काय करायची, सगळे जाळं काढायची, त्याच्यानंतर जाळं जळमटं काढून घर वगैरे सगळं स्वच्छ करा. तुटलेल्या वस्तू असतील, बंद पडलेल्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू असतील, त्याच्यानंतर तुटलेली चप्पल चपला वगैरे असं काही असेल, त्याच्यानंतर फाटलेले कपडे असतील जे तुम्ही वापरत नसणार, तर तर या अशा काही गोष्टी असतात ना, या गोष्टींमुळेच खरं म्हटलं तर दरिद्री घरात येत असते. म्हणून तुटलेली चप्पल जर असेल एक तर शिवून वापरा, नाहीतर पडलेलीच आहे म्हटल्यावर मग फेकून द्या. त्याच्यानंतर घरात जर चिरलेले भांडे असे जर काही असतील तर आपला जीव असतो भांड्यांमध्ये म्हणून ते आपण ठेवतो, पण खरं म्हणायला गेलं तर चिरलेले भांडे घरात ठेवायचे नसतात, हे चांगलं नसतं. त्याच्यानंतर कसं असतं ना, आपल्याकडे प्लास्टिकच्या काही वस्तू असतात, प्लेट असतात, अशा काही गोष्टी, डबे असतात, तर आपण एखाद्या वेळेस थोडंफार त्याला तडा जरी गेला तरी ते तसंच ठेवतो, पण ते ठेवायचे नाही. प्लास्टिकचे डबे वगैरे, त्याच्यानंतर प्लेटा असं काही जर असेल ना, त्याला जर म्हणजे तडा गेलेला असेल किंवा काही चिरला असेल तर फेकून द्यायचे. त्यानंतर स्टीलचं जरी असेल तरी तुम्ही ते घरात ठेवायचं नाही, कारण सगळ्यात मोठं दरिद्री येण्याचं लक्षण ह्याच वस्तू असतात. बंद पडलेली घड्याळ, बंद पडलेल्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, ह्या काही ज्या गोष्टी असतात ना, या खरं म्हणायला गेलं तर यांची जागा ही घराबाहेरच असते.
तर मला माहिती आहे बाय ज्या महिला असतात त्यांचा खूप जीव असतो अशा गोष्टींमध्ये, त्याच्यामुळे त्या असं काहीही फेकत नाही, पण ते फेकायला पाहिजे, कारण यामुळेच माता लक्ष्मी आपल्या घरात येत नसते. आणि म्हणजे त्याच्यानंतर पुढचं आहे की घटस्थापना ज्या दिवशी होते त्याच्या आधीच तुम्हाला हे करायचं आहे. पूर्ण घर स्वच्छ करायचं आहे. ज्या हे ज्या मी वस्तू सांगितल्या त्या सुम तुम्हाला सगळ्या फाटके कपडे असतील तर तुम्ही ते शिवून वापरा. कारण कसं आहे ना, जोपर्यंत तुम्ही घरातली द घरातली दरिद्री बाहेर काढणार नाही, घरातली घाण बाहेर काढणार नाही, तोपर्यंत माता लक्ष्मी तुमच्या घरात प्रवेश करणार नाही. त्याच्यामुळे तुम्हाला हे एक काम करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जेव्हा नवरात्र सुरू होईल, तुमचा जो उंबरठा वगैरे अशा काही गोष्टी असतात या नेहमी स्वच्छ ठेवायच्या असतात. कारण कसं आहे म्हणजे ते त्याच्यावर मी पुढे व्हिडिओ टाकणारच आहे. फक्त माझा हा जो व्हिडिओ होता हा घटस्थापनेच्या आधी तुम्हाला काय करायचं की तुम्ही जर हे केलं नाही तर माता लक्ष्मी तुमच्या घरात प्रवेशच करू शकत नाही. म्हणून घर स्वच्छ करा, तुटलेल्या वगैरे वस्तू असतील त्या बाहेर फेकून द्या. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नक्की स्वच्छता करा. तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.